जर्द गुलाबी रंगाची सुंदर आणि भरगच्च फुलं येणारी, साधारणतः एक ते दीड मीटर वाढणारी आणि आयुर्वेदामध्ये अनेक आजारांवर बहुगुणकारी अशी मानली जाणारी ही वनस्पती तुम्हाला माहिती आहे का? तर हाय, हॅलो, नमस्कार and welcome to my channel mostly fascinating. तर आपण आज याच वनस्पतीबद्दल जाणून घेणार आहोत. झाड पाहून बऱ्याच जणांना या वनस्पतीबद्दल माहिती असेलही. याला मराठीमध्ये गुलबक्षी असं म्हटलं जातं. याच्या फुलांचा रंग हा जर्द गुलाबी असतो आणि या रंगावरूनच याला गुलबक्षी असं नाव पाडण्यात आले. यामध्ये विविध रंगाची फुलं देखील आपल्याला आढळतात, जसं की पांढरा, गुलाबी, पिवळा, केशरी अशा विविध रंगामध्ये या गुलबक्षीची फुलं आपल्याला पाहायला मिळतात. पण साधारणतः जास्त प्रमाणामध्ये गुलाबी रंगाची गुलबक्षी ही सर्वत्र आढळून येते. या झाडाची फुलं सुकून गेल्यानंतर त्याच्या मागोमाग याला काळ्या रंगाची बिया येतात, ज्या काळे मिरीसारख्या साधारणतः दिसतात आणि त्यापासून आपण गुलबक्षीचं नवीन रोप तयार करू शकतो. यासाठी खूप वेगळी प्रोसेस अशी करण्याची गरज नाही किंवा या झाडाची अतिशय जास्त काळजी घेण्याची देखील गर-, गरज नाही. याला कमी काळजीमध्ये फक्त नियमित पाण्याची गरज आहे आणि जर तुम्ही कुंडीमध्ये, घरात बाल्कनीमध्ये झाड लावणार असाल तर एक सात ते दहा इंचाच्या कुंडीमध्ये हे झाड खूप सुंदर असं येऊ शकतं. फेब्रुवारी महिन्यामध्ये याची पानगळती होते आणि त्यानंतर याला नवीन पान फुटून नवीन फुलांचा बहर यायला सुरू होतो. त्यामुळं, अ, अतिशय सोप्या पद्धतीनं अतिशय कमी काळजी घेऊन आणि सुंदर दिसणारं, सुंदर फुलं येणारे आणि त्यासोबतच आयुर्वेदिक गुणधर्म असणारं हे असं झाड आहे. तुम्ही पाहू शकता की ह्याचे रोप कसे आलेले आहेत. ते फक्त बिया उगवून, अ, बिया मातीत रुजल्या गेल्या की त्या मनानेच उगवून येतात आणि याचं नवीन झाड तयार होतं. या झाडासाठी कुठलंही विशिष्ट खत किंवा माती असं वापरण्याची गरज नाही, पण आपण जर कुंडीमध्ये झाड लावत असू तर पाण्याचा योग्य निचरा, निचरा होणारी माती वापरली तर ती फायदेशीर ठरते. त्यासोबतच याला जास्तीत जास्त ऊन मिळालं तर याला जास्तीत जास्त फुलं येतात. साधारणतः सहा, अ, चार तास ते सहा तास याला उन्हाची गरज आहे. जेवढं जास्तीत जास्त ऊन मिळेल तेवढं याचा फुलांचा बहर जास्त प्रमाणात येतो. या वनस्पतीचं शास्त्रीय नाव हे मिलॅपस जालापा. त्यासोबतच याला संध्याकाळी हे झाड फुलतं त्यामुळं फोर ओ क्लॉक फ्लावर्स असं देखील म्हणतात. याला संध्या मालती, कारण हे चार नंतर म्हणजे संध्याकाळच्या वेळेला याची फुलं फुलतात त्यामुळं संध्या मालती. त्यासोबतच कृष्ण कली हे असं याचं संस्कृत नाव आहे. या वनस्पतीला काही भागामध्ये गुलबास असं देखील म्हणून ओळखलं जातं. गुलबक्षी या वनस्पतीचा अनेक आजारांवर आयुर्वेदिक औषधी म्हणून देखील उपचार केला जातो. तर यामध्ये उष्णता जर शरीरातील कमी करायची असेल तर याचा कंद गाईच्या दुधात उकळून त्यामध्ये थोडीशी साखर मिसळून तो घेतला जातो. तो जर कंटिन्यू पंधरा दिवस घेतला तर शरीरातील उष्णता कमी होऊ शकते. त्यासोबतच जर कुणाला गळू झालेला असेल तर त्यासाठी पानाला, याचं जे पान आहे त्याला पानाला तूप लावून ते गरम करून त्या गळूच्या ठिकाणी जर बांधलं तर त्यानंतर त्या गळूला नैसर्गिकरित्या छिद्र पडून त्याचा त्याच्यातील जी घाण आहे ती निघून जाण्यास मदत होते. त्यासोबतच जर कोणाला शीत शीतपित्त असेल तर या वनस्पतीचा गुलबक्षीच्या पानांचा रस काढून तो त्या शीतपित्ताचे जे गां गांधी आलेले असतात, जे काही फोड आलेले असतात त्याच्यावर लावला तर त्याला आराम मिळू शकतो. एखाद्या व्यक्तीला शुगर असेल आणि जखम जर लवकर बरी होत नसेल तर तेव्हा या वनस्पतीचा कंद त्याचा उगळून त्या जखमेवर लावला तर ती जखम लवकर बरी होण्यास मदत होते. यासोबतच नैसर्गिकरित्या रंग मिळवण्यासाठी या फुलांचा उपयोग केला जातो. आपल्याकडं इको प्रिंट म्हणून जी टेक्निक आहे ज्यामध्ये नैसर्गिक फुलांचा रंग कपड्यावर घेतला जातो आणि नॅचरल कलर्स ज्यामुळे मिळतात. आणि त्यासोबतच जो पूर्वीच्या काळी पैठणी वगैरे या वस्त्रांना रंग देण्यासाठी देखील गुलबक्षीच्या फुलांचा उपयोग केला जात होता. तर अशी ही बहुगुणकारी आणि बहुउपयोगी अशी गुलबक्षी ही वनस्पती आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आज ही गुलबक्षीविषयी आपण जी माहिती जाणून घेतली ती तुम्हाला आवडली असेल किंवा तुम्हाला या वनस्पतीबद्दल आणखीन काही माहिती असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. Thank you.